आज विकासचे लग्न झाले. संपूर्ण घर नातेवाईकांनी भरलेले होते. त्याचे काका कशावरून तरी वाद घालत होते. तसेच त्याचे मोठे मामा स्वतःबद्दल बढाई मारण्यात व्यस्त होते, तर कुठेतरी त्याची बहीण तिला मिळालेले गिफ्ट दाखवण्यात व्यस्त होती. सर्वजण आपल्या कामात व्यस्त आणि मस्त होते. लग्नाची गडबड चालली होती. संध्याकाळी 5 वाजता लग्नाची वरात निघाली आणि मग येऊन सर्व विधी उरकून सर्वजण जिथे जिथे मिळेल तिथे झोपी गेले. सर्वजण 2 दिवस सतत नाचण्यात आणि गाण्यात थकून झोपी गेले होते. बिचारी नववधू निशा सुद्धा तिच्या लहान बहिणीसोबत त्याच खोलीत झोपली होती आणि रात्रभर जागे राहिल्यानंतर तिला डोकेदुखी होऊ लागली. म्हणून तिची धाकटी बहीण श्वेता हिने तिच्या नणंदेशी बोलून डोकेदुखीसाठी गोळी मागितली. गोळी घेतल्यानंतर तिलाही झोप लागली. दुसऱ्या दिवशी दुपारी सर्वजण उठले. संध्याकाळी पूजा होती. पंडितजींचा फोन आला की ते काही वेळाने येणार आहेत. सगळे लगेच पूजेच्या तयारीला लागले. विकासची आईने तिच्या सुनेला साडी देऊन घालण्यासाठी सांगितले. विकास एका मेडिकल कंपनीत मार्केटिंग हेड होता. त्याचं पॅकेजही खूप चांगलं होतं. 18 लाखांच्या आसपास होतं. त्याला जॉईन होऊन फक्त 1 वर्ष झालं होतं. त्याला अनेक नवीन कंपन्यांकडून आणखी चांगल्या पॅकेजच्या ऑफर्स आल्या होत्या. पण त्याचा विश्वास होता की 10 ठिकाणी काम करण्यापेक्षा एकाच ठिकाणी काम करणे चांगले आहे. मुलीचे वडीलसुद्धा काकांचे दूरचे नातेवाईक होते आणि चांगले कुटुंब होते. मुलगीसुद्धा शिक्षिका होती आणि सरकारी शाळेत जॉईन झाली होती आणि ती त्यांच्या घराजवळ शिकवत होती आणि ती सुंदरही होती. त्यामुळे लग्न फिक्स व्हायला फारशी अडचण आली नव्हती. विकास जेव्हा मुलगी बघायला गेला तेव्हा त्याला निशा खूप लाजाळू आणि सुसंस्कृत दिसली. काकांनी त्याला आधी सांगितले होते की ती या कॉलनीच्या शाळेत शिकवते आणि तिचा आणि त्याच्या लहान बहिणीचा फोटोही दाखवला होता. मायाने त्याला दुरूनच पाहिलं होतं. खरं तर माया त्याच्याशी वेळ विचारण्याच्या बहाण्याने थोडं बोलली होती. त्याने तर तिला पाससुद्धा केले होते. जेव्हा विकास तिच्या घरी गेला तेव्हा तिला बोलायला एकांत भेटला. तेव्हा विकासने तिला मन मोकळेपणाने विचारले की तुला मी आवडत असेल तरच हो सांग, नाहीतर अजून काही असेल तर आत्ताच सांग. तेव्हा मी माझ्या बाजूने सुद्धा नकार देईल, कारण हा आयुष्यभराचा प्रश्न आहे. ती काहीच बोलली नाही. मला सर्व काही मान्य आहे असे बोलून होकार दिला. घरात पूजा होती. पंडितजी मंत्रोच्चार करत असल्याचा आवाज ऐकू येत होता. पती पत्नी दोघेही पूजेला बसले होते. काही लोक व्हिडिओ बनत होते, काही लोक फोटो काढत होते, काही लोक अजूनही हँगओव्हर उतरला नव्हता, त्यामुळे ते बसून डुलक्या घेत होते.
लाल रेशमी साडीत निशा खूप सुंदर दिसत होती. विकासची आई रेखाला इतकी सुंदर सून मिळाल्याबद्दल सगळ्यात जास्त आनंद झाला होता. काकांना तिच्या गळ्यात 2 तोळ्याची सोन्याची चेन असल्याचा अभिमान वाटत होता. ते सगळ्यांना म्हणत होते, माझा एकच पुतण्या आहे, त्यामुळे मला त्याच्यासाठी परीच शोधावी लागणार होती आणि म्हणून मी ती शोधली. रात्र झाली होती. सर्व विधी पूर्ण झाल्या होत्या. जवळपास सर्व नातेवाईक पूजा करून गेले होते. फक्त काका सर्वांना थांबवत होते आणि विकासचे मामा आणि त्याचे कुटुंबीय त्यांच्या ट्रेनच्या तिकिटांची वाट पाहत होते. आज विकासच्या लग्नाची पहिली रात्र होती. काही वेळापूर्वी त्याचे मित्र त्याच्यासोबत थट्टा करत होते. अनेकांचे मेसेज येत होते आणि अनेकांनी त्याला मेसेज करून खूप सल्ले दिले होते. ते वाचून तो हसत होता, कारण यात तो अगदी निर्मळ होता. त्याचा कोणत्याच मुलीशी संबंध नव्हता, ना कोणती मैत्री. या बाबतीत तो सुरुवातीपासून वेगळा होता. खरं तर त्याचे मित्र त्याची चेष्टा करायचे, पण तो हसून उडून लावायचा. पण आज तो दुपारपासून उत्साहात होता, कारण ती त्याच्या आयुष्याचा एक महत्त्वाचा भाग असणार होती आणि आता तो विवाहित पुरुष होता. आणि तो क्षणसुद्धा आला जेव्हा काका आले आणि म्हणाले, अरे नालायक, तू इथे बसून काय करतोयस? जा, बिचारी निशा खोलीत एकटीच बसली आहे. आता तुझे लग्न झाले आहे. आता इकडे तिकडे भटकणे बंद कर आणि तुझ्या बायकोची काळजी घे. लग्नात वचन दिलेले त्याचे पालन कर. काका असेच प्रेमाने सर्व काही सांगायचे. विकास आपली नजर खाली करत खोलीच्या दिशेने चालू लागला. यावेळी त्याला कोणाशी नजर मिळवता येत नव्हती, तरी सर्वांच्या नजरा त्याच्याकडेच होत्या. जणू काही तो बळीचा बकराच होता. काका मागून उपहासात्मक टिप्पणी करत होते, मेवणे साहेब, आता मुलगा गेला तुमच्या हातून. यावर सगळे हसतात. विकास हा सिनेमांमध्ये खूप बघायचा की सगळे नवरीला वधूच्या खोलीत घेऊन जायचे आणि तिला दारातून ढकलून हसत दार बंद करायचे. पण इथे सगळं उलटं घडत होतं. तो दार ठोठावतो आणि आत जातो आणि दार बंद करतो आणि वळून निशाकडे बघतो तर ती बेडवर उदास बसली होती. तरीही जेव्हापासून ती जागी झाली होती तेव्हापासून ती पूजेला बसली होती किंवा एका खोलीत शांतपणे बसून विधी पूर्ण करत होती. आता तिला कुठे मोकळा वेळ मिळाला होता. विकास तिच्याजवळ जाऊन हळूच बसला आणि जेव्हा त्याने तिच्याकडे पाहिले तेव्हा तिच्या डोळ्यात पाणी आले होते असे त्याला दिसले. म्हणून तो काळजीत पडला आणि म्हणाला, सगळं ठीक आहे ना? तुझी डोकेदुखी ठीक आहे ना? तिने त्याच्याकडे आश्चर्याने पाहिले आणि तिला आश्चर्यचकित वाटले की त्याला डोकेदुखीबद्दल कसे कळाले.
पण विकासची काकी बाहेर कोणाला तरी टोमणे मारून ऐकवत होती की आत्ताच नाही आली तर डोके दुखायला लागले. काय माहीत पुढे जाऊन किती जणांचे डोकेदुखी होणार आहे ही. स्वतःच्या सौंदर्यावर खूप उड्या मारते, जणू काही स्वर्गातील अप्सराच आहे. विकासकडे न बघता निशा हळूच म्हणाली, हो ठीक आहे, पण एक प्रॉब्लेम आहे. विकासने तिच्याकडे आश्चर्यचकित होऊन पाहिले तेव्हा तिने म्हटले, सॉरी, आज आपण लग्नाची रात्र साजरी करू शकणार नाही. हे ऐकून विकासला जणू धक्काच बसला आणि कोणीतरी त्याच्या इच्छेवर थंड पाणी ओतल्यासारखं त्याला वाटलं. त्याने म्हटले, काय झालं, थकली आहेस की अजून काही प्रॉब्लेम आहे? काही नाही, पण प्रत्येक बाईला जो त्रास असतो म्हणजे मला पिरियड चालू झाले आहेत. आता आपण 5 दिवस काहीच करू शकणार नाही. यावर बिचारा विकास काय बोलणार? मनातल्या मनात त्याच्या नशिबाला शिव्या द्यायला लागला. लग्नाच्या या रात्रीसाठी त्याने एक खास बेत आखला होता. तिला देण्यासाठी हिऱ्यांची अंगठी आणली होती, जी त्याच्या खिशात पडून होती. पण यात बिचारा निशाची काय चूक होती? ही गोष्ट नैसर्गिक होती, त्यावर कोणाचेही नियंत्रण नसते. त्याने तिला झोपायला सांगितले आणि स्वतःही एका बाजूला झोपण्याचा प्रयत्न करू लागला. सकाळी घरात काकांच्या हसण्याचा आवाज येत होता. विकास आंघोळ करून बाहेर आला. त्याने हनीमूनसाठी 3 दिवसांचे पॅकेजही घेतले होते. त्याने ते कॅन्सल केले. काका त्याला पाहताच म्हणाले, तुझ्या चेहऱ्याचा रंग दाखवतोय की तू रात्रभर झोपला नाहीस. यावर त्याचे मामा म्हणतात, भाऊजी तुम्ही त्या रात्री झोपला होतात का? यावर सगळे हसतात. विकास सगळ्यांच्या पायाला स्पर्श करतो आणि गपचूप बाहेर निघून जातो. तो बाहेर त्याच्या ठरलेल्या दुकानात येतो आणि चहा पिताना विचार करतो की असे बाहेर पडून आपण चांगले केले नाही. यात तिचा काहीच दोष नव्हता. त्याला तिच्यासोबत घरी असायला हवे होते, नाहीतर ती त्याच्याबद्दल काय विचार करेल. तो पुन्हा घराकडे निघतो. चौथ्या दिवशी जेव्हा निशाचे वडील आणि भाऊ तिला भेटायला येतात तेव्हा विकास अस्वस्थ होतो. आता तर एक दिवसानंतर त्यांची सुहागरात होणार होती आणि हे लोक तिला घ्यायला आले होते. त्याला सासरच्या लोकांचा खूप राग आला, पण पारंपरिक पद्धती त्याच्या विरोधात जाऊ शकत नव्हता. तो निशाला म्हणाला, अगं तुझ्या वडिलांना आठवडाभरानंतर विदाई करायला सांग ना. यावर ती म्हणते, हे सर्व मोठ्यांच्या गोष्टी आहेत, त्यात आपण ढवळाढवळ करणे योग्य वाटत नाही. निशाने तिच्या वागण्याने सर्वांची मने जिंकली असली तरी सगळे तिची स्तुती करायला कधीच थकले नाहीत. विशालच्या काकूंनी सुद्धा तिची स्तुती करायला सुरुवात केली. निशाचे वडील म्हणतात, आम्ही तिला आज घेऊन जातोय, तुम्ही 4 दिवसांनी तिला न्यायला या. त्यानंतर तुम्हाला पाहिजे तेव्हा ये जा करू शकता. त्यानंतर कोणताही अडथळा येणार नाही. हे ऐकून विकासला मनाला थोडी शांती मिळाली.
4 दिवसांनी विकास आणि त्याचे काका जाऊन निशाला घेऊन आले. आज विकासला त्याची इच्छा पूर्ण करायची होती आणि निशाचे सर्व काही ठीक होते. ज्याची तो 8 दिवस वाट पाहत होता ती इच्छा आज पूर्ण होणार होती. तो रात्र पडण्याची आतुरतेने वाट पाहत होता. आतापर्यंत त्याने मित्रांसमोर खोटी फुशारकी मारली होती. त्याने खरे सांगितले असते तर काय झाले असते? सगळे त्याच्यावर हसले असते. रात्री तो रूमवर गेला. निशा रूममध्ये कपडे ॲडजस्ट करत होती. मग त्याने मागून जाऊन तिला पकडले आणि ती दोन्ही हातांनी तिला स्वतःकडे खेचले. तेव्हा निशा चिडली आणि म्हणाली, हा काय आगाऊपणा आहे? असे परत करू नका. मला स्पर्श करायचा नाही, अन्यथा ते चांगले होणार नाही. हे ऐकून विकास अचानक तिच्याकडे आश्चर्यचकित होऊन पाहू लागला. निशा त्याच्याकडे रागाने पाहत होती. विकास म्हणाला, काय झाले? मी काही चुकीचे केले नाही. यावर निशा म्हणाली, चुकीचे केले नाही मग काय केले? तर तू काय करत होतास? अशा प्रकारे एका मुलीला मागून धरून ओढून घेतलंस. विकास म्हणाला, तू माझी बायको आहेस, रस्त्यावरची अनोळखी मुलगी नाहीस. निशा म्हणाली, मी बायको नाही, माझे दुसऱ्या कोणावर तरी प्रेम आहे आणि मला त्याच्याशी लग्न करायचे होते, पण माझ्या घरच्यांच्या भीतीने मी काहीच बोलू शकले नाही. विकास स्तब्धच राहिला आणि म्हणाला, मी पण तेव्हा तुला विचारलं होतं की तुला आवडत नसेल तर तसंच सांग, मी सुद्धा नकार दिला असता. ती म्हणाली, जरी तुम्ही नाही म्हटले असते तरी काय झाले असते? माझ्या वडिलांनी दुसरा मुलगा शोधला असता. आणि आता तुम्ही कान उघडून ऐका, जर तुम्ही मला स्पर्श करण्याचा प्रयत्न केला किंवा मला तुमची पत्नी बनवण्याचा प्रयत्न केला तर मी तुमच्या संपूर्ण कुटुंबावर छळाचा गुन्हा दाखल करेन. मी 1-2 दिवसात काहीतरी मार्ग काढून स्वतःच इथून निघून जाईल. विकासला काय बोलावं आणि काय करावं हेच समजत नव्हतं. विकास आणि त्याचे वडील बसले होते. काही वेळाने काकाही धावत आले आणि त्यांनी विचारले, काय झालं, एवढ्या रात्री का फोन केलात? विकासचे वडील मनोहर यांनी त्याला सर्व काही सांगितल्यावर त्यांना धक्काच बसला. लगेच त्यांनी मुलीच्या वडिलांना फोन केला. एवढ्या रात्री फोन पाहून तेही अस्वस्थ झाले होते, पण काका महेंद्रने त्याला सर्व सांगितले तेव्हा ते चिडले आणि म्हणाले, कालपर्यंत सगळे निशाचे कौतुक करत होते, आता अचानक ती इतकी वाईट कशी झाली? मी आत्ताच येतोय. खरं तर हा सगळा खेळ निशाचाच होता. ती ज्या मुलावर प्रेम करत होती त्यामुळे तिच्या वडिलांना त्या मुलाचा खूप राग यायचा. त्याला पाहून ते खूप चिडायचे. त्यामुळे ती कधीच आपले प्रेम व्यक्त करू शकत नव्हती. म्हणून तिच्या वडिलांनी आणलेले मागणे स्वीकारायचे आणि लग्न करायचे हा प्लॅन तिने बनवला होता.
जेणेकरून लग्न झाल्यानंतर कुठल्या तरी बहाण्याने संबंध लग्न तोडता येईल. त्यानंतर तिच्याशी कोणीच लग्न करणार नाही आणि तेव्हा ती त्या मुलाबद्दल सांगेल आणि मजबुरीने तिला त्या मुलासोबत कोर्टात जाऊन लग्न करावे लागेल. त्यावेळी कोणाला बोलायची हिंमत होणार नाही. प्रत्येकाला वाटेल की कसे तरी संकट टळले, पण आपल्या बेजबाबदार कृत्याने कोणाचे घर उद्ध्वस्त होऊ शकते माहीत नाही, किती लोकांचे मन दुखी होऊ शकते याची तिला कल्पना नव्हती. पण तिने तर प्रॉपर प्लॅन बनवला होता. तिला कोणाचीच पडलेली नव्हती. तिचे वडील देवमणीही आपल्या मुलासोबत येऊन भांडण करायचे. जे घर संध्याकाळपर्यंत आनंदाने भरले होते त्या घरात आता शोककळा पसरली होती. देवमणी येताच निशा अचानक बदलली आणि विकास आणि त्याच्या कुटुंबियावर हुंड्यांसाठी आणि लैंगिक छळ केल्याचा आरोप करू लागली. ती विकासला नराधम म्हणू लागली. ती स्वतःचा बचाव करण्यासाठी जे काय बोलायचं ते सर्व काही बोलायला लागली. तिचे वडील तिला त्या क्षणी घरी जाण्यास सांगितले आणि या लोकांना सकाळी पोलीस स्टेशनला येण्यास सांगतात. निशाने जे कपडे घातले होते तेच कपडे घालून ती निघाली. तिच्या आरडाओरडाने आजूबाजूचे लोकसुद्धा जागे झाले. सगळ्यांना नवा मसाला मिळाला. सकाळच्या सुमारास सर्व परिसरात बातमी पसरली. प्रत्येकजण आपापल्या परीने किस्से बनवू लागले. पण विकासच्या कुटुंबाचे काय होत असेल याचा कोणीच विचार केला नाही. सकाळी 10 वाजता त्यांच्यासमोर पोलिसांची गाडी आली. विकास बिचारा अजून धक्क्यातून सावरला नव्हता, तोच दुसरे संकट आले. खूप प्रयत्न करूनही पोलिसांना काही सापडला नाही आणि काकांना आणि काकींना टोमणे मारायला सुरुवात केली की त्यांच्यामुळेच हे दिवस आम्हाला बघायला लागले. बिचारा विकास तर धक्का बसल्यामुळे एक शब्दही बोलू शकला नव्हता. सगळे लॉकअपमध्ये बंद होते. विकासच्या काही मित्रांना जेव्हा हे कळले तेव्हा ते बिचारे धावत आले. मनोहरजींचे काही मित्र पण आले होते. सगळे मिळून प्रकरण सोडवण्याचा प्रयत्न करू लागले. निशाचे वडील देवमणी पण थोडे राजकीय क्षेत्रात होते. ते तिथे असते तर त्यांनी सर्व दबाव टाकला असता. नंतर जेव्हा दोन्ही बाजूनी समेट घडवून आणण्याची चर्चा झाली तेव्हा त्यांनी त्यांच्या संपूर्ण खर्चासह 10 लाख रुपये नुकसान भरपाईची मागणी केली. म्हणून विकास आणि त्याच्या कुटुंबियाला स्वतःला वाचवण्यासाठी हे करावेच लागले आणि सर्व काही घालून ते तुरुंगातून जाण्यापासून वाचले. बिचारा काकांना यापुढे लग्नाच्या नावाने चिडचिड होऊ लागली होती. पण अशा वेळी त्यांना चैन मिळाली आणि जमेल तशी मदतही केली. विकासने आता लग्न न करण्याची शपथ घेतली होती, कारण त्याला सर्वात जास्त त्रास झाला होता. आताही त्या मुलीच्या म्हणण्यावर वस्तीतील सर्व लोकांचा विश्वास होता, पण काही लोकांनी त्याच्या बोलण्यावरही विश्वास ठेवला होता. पण आता जे घडले ते घडून गेले. काही दिवसातच निशाने तिच्या प्रियकराशी लग्न केले.
मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली मला कमेंट करून जरूर सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.